नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की मागील आठवड्यामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मंत्रिमंडळामध्ये निर्णय आलेला आहे. 4% DA वाढीव महागाई भत्ता या ठिकाणी दिलेला आहे. त्या संदर्भात प्रत्यक्ष GR या ठिकाणी निघालेला आहे. ही एक अतिशय आनंदाची बाब आहे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी. तर दिनांक 13/3/2024 रोजी हा प्रत्यक्ष GR या ठिकाणी आलेला आहे. त्या संदर्भात आपण पाहूया काय आहे GR मध्ये ते. भारत सरकार वित्त मंत्रालय व्यय विभागाच्या क्रमांक 1/1/2024 बी दिनांक 12/3/2024च्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यासंदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीसाठी अग्रेषित. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक 1/1/2024 पासून लागू करण्यात आलेला 4% वाढीव दराने महागाई भत्ता dearness allowance हा ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू राहील. त्यानुसार दिनांक 1/1/2024 पासून 50% दराने महागाई भत्ता अनुज्ञेय राहील. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी दिनांक 1/1/2024 पासून 50% महागाई भत्ता दराने या ठिकाणी दिलेला आहे. तर 1 जानेवारीपासून ते मार्चपर्यंत या ठिकाणी एरियस आपणास केंद्रीय कर्मचाऱ्यांना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. हा एक छोटासा व्हिडिओ होता. आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.